नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुमारे अडीच वर्षांपूर्वी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं अपहरण करणे या संदर्भात गुन्हा दाखल आहे. याच गुन्ह्यामध्ये पाच आरोपी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात होते, परंतु मुख्य आरोपी आजपर्यंत म्हणजे तब्बल तीस महिने हा फरार होता. मात्र गुंडाविरोधी पथकानं मोठ्या कौशल्यानं त्याचा शोध घेऊन नगर जिल्ह्यातून त्याला अटक केली आहे. या संदर्भात गुन्हाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहिते यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली आहे. बघा सविस्तर.
गुंडाविरोधी पथकाने सुमारे अडीच वर्षापासून फरार असलेला आरोपी अ, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतला आहे. त्याच्या हकीकत अशी की पंचवटी पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस, I P C कलम तीनशे सात, तीनशे चौसष्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी पाच आरोपी अटक केलेले आहेत. अ, त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध घ्यावा. त्यानुसार आम्ही मान्य D C P crime Shri Bachhav sir व मान्य A C P crime Shri Sandeep Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना अ, आरोपी नामे अ, रवींद्र पोपट अ, डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर येथे अ, राहुरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही अ, तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी, अ, पोलीस अंमलदार राजेश राठोड, गणेश भागवत, अ, प्रदीप अ, ठाकरे, अ, याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण अशांचे पथक बनवून तात्काळ आम्ही अ, सदर आरोपीस अ, जिल्हा अहिल्यानगर, तालुका राहुरी या ठिकाणून रात्री त्याला ताब्यात घेतलं. पुढील तपास कामी त्याला अ, पंचवटी पोलीस ठाणे येथे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.